इतिहास असा घडलेला आहे काय की सुप्रीम कोर्टाला स्वतःचाच निर्णय बदलावा लागला. सुप्रीम कोर्टाला स्वतःचाच निर्णय बदलावा लागला. तर त्या दिवशी रात्री बघितलं का नांदणीला स्वतः जिल्हा पोलीस प्रमुखासहित सगळी फौज तिथं होती का? तर सुप्रीम कोर्टानं कडक शब्दामध्ये सांगितलं होतं, पोलिसांनी बंदोबस्तामध्ये तो हत्ती वंताराला पाठवा. आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असल्यामुळे कुणी काही करू शकत नव्हतं. आम्ही संविधानात मानणारी माणसं आहोत, कायद्याचा आदर राखणारी माणसं आहोत. जेव्हा सुप्रीम कोर्टाची अशी ऑर्डर होती त्यावेळी मी स्वतः गेलो होतो जिल्हा पोलीस प्रमुखांना विनंती करायला की आम्हाला फक्त विदाई करायची हत्तीची आणि मग घेऊन जाऊ, आम्ही काय त्याला विरोध करत नाही. आणि त्या पद्धतीनं ते करत असताना ती हत्ती गेली आणि ती हत्ती जाताना रडत रडत गेली. ते बघितल्यानंतर ठरवलं की कुठंतरी खालपासून वरपर्यंत व्यवस्था सडलेली आहे, किडलेली आहे. सुप्रीम कोर्ट म्हणजे काय ब्रह्मदेव नाही. आणि म्हणून या कोर्टाचा निर्णय सुद्धा आपल्याला बदलायला भाग पडायचा जनआंदोलनाच्या माध्यमातून. म्हणून ठरवलं, खरं श्रेय नांदणीच्या त्या तरुण पोरांना द्यायला पाहिजे की ज्यांनी ज्या उद्योगपतीनं पैशाच्या बळावर सरकारला मॅनेज केली, सरकारी यंत्रणा प्रशासनाला मॅनेज केलं, त्या उद्योगपतीचा धंद्यावर आपण परिणाम करायचा. आणि म्हणून जिओ कार्ड बंद करायची मोहीम ही कल्पना माझी अजिबात नव्हती, नांदणीतल्या तरुण पोरांची होती. आणि त्या पोरांनी ती मोहीम इतक्या, मी त्याला फक्त हवा दिली, त्याचं समर्थन केलं. ते समर्थन करायची सुद्धा कोणाच्यात हिंमत नव्हती, अंबानीच कोण काढणार. पण मी म्हटलं जाऊ दे काय व्हायचं. पहिला माझं कार्ड, मी माझ्याकडे सुद्धा जिओचं कार्ड होतं, मी माझं कार्ड बंद करून टाकलं त्या पोरांचं ऐकून. आणि बघता बघता एक आठवड्याच्या आत 3 लाख कार्ड बंद झाले. आणि ते बघितल्यानंतर अंबानी हदरलं. त्याच्यानंतर एक पदयात्रा आपण काढायचं ठरवलं नांदणी मठापासून कोल्हापूरपर्यंत. काम बोलतंय म्हणणारे निरोप दिले, जाऊ नका ते पदयात्रेला, सरकारच्या विरोधात जायचं नाही, मग हत्ती कायमचा जाईल अशी भीती घातली. मुद्दामून भोसले साहेब त्याच दिवशी वेगवेगळ्या गावातली निषेध मोर्चे काढले, का तर इकडे येऊ नयेत कोण म्हणून. पण लोक हुशार, तिकडे जाऊन परत इकडे आले. आणि मग आता आपण मागे राहून चालणार नाही म्हटल्यानंतर तिथंही आलतीच कोल्हापूरला.
पण बायकांनी त्यांना पळवून लावलं, हे लक्षात घ्या. आणि ते झाल्यानंतर मग एक सिंगम आल्यासारखा एक तो शिव आलता त्या वनताराचा, असा असा गडी जे आला आणि त्याच्या मागं सगळी आपली पळा लागल्यात. तो आला कलेक्टर ऑफिसमध्ये, पालकमंत्र्यासकट साहेब, पालकमंत्री, 2 खासदार आणि सगळे 7-8 आमदार होते. त्यांना म्हटलं सगळे बाहेर चला म्हटलंय, मला एकट्याला महाराजाबरोबर बोलायचं. कलेक्टरला बाहेर काढलं त्याच्या अंटी चेंबरमधनं, मी एकटा बोलणार आहे म्हटलं. म्हणजे इथं पालकमंत्र्याला सगळ्यांना बाहेर काढलं. आता ह्याचं काय एवढं खाजगी काम असेल त्याच्यावर बोलायचं? म्हटलं बोल, म्हटलं तुला दाखवतो हिसका आमचा. <laughs> आणि मग आता इथनं पुढं पुढचा मोर्चा किंवा अंबानीच्या घरावर जाणार म्हटल्यानंतर सुप्रीम कोर्टाला सुद्धा आपला निर्णय बदलावा लागला, हे लक्षात घ्या. हे सगळं मॅनेजच आहे, तुम्हाला सांगतो, सगळं मॅनेज आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टानं आधी दिलेला निकाल सुद्धा मॅनेज आहे आणि नंतर दिलेला निकाल सुद्धा मॅनेज आहे. कारण सरकारनं सांगितलं हे आता निकाल बदलला नाही तर हे अंबानीचं घर पाडून टाकतील, त्यापेक्षा बदलून टाका निकाल, ही भानगड आहे यातली. आणि हे लोक मला काय म्हणत होते म्हणजे काय, कशाला त्या अंबानीच्या नादाला लागलाय, किंवा अंबानी पुन्हा काही निवडणुकीला राहिला गेला तर बाबा 100 कोटी तुझ्या विरोधात खर्च करत. मी म्हटलं 1000 कोटी खर्च करणार, पण मी काय घाबरणाऱ्यातला माणूस नाही, कारण मी शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला आलेला आहे. आणि शेतकरी कोणाला घाबरतोय काय? असले लई बघत पचवले म्हटलं अंबानी टिंबानी. आणि म्हणून ते यशस्वी झालं, लक्षात ठेवा. शेवटी राज्य सरकारच्या वकिलानं सुप्रीम कोर्टाला विनंती केली की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, याचा पुनर्विचार करावा आधी दिलेला. जे सुप्रीम कोर्ट न्यायाधीश तोच, मी दोन्ही तारखेला हजर होतो. पहिल्यांदा त्यानं 30 सेकंदात निकाल दिला. आमचं फेटाळलं हायकोर्टाचा निकाल, निकालावर अपील केलेलं 30 सेकंदात, 1 मिनिट सुद्धा नाही. आणि तोच न्यायाधीश पुनर्विचार याचिका केल्यानंतर 16 मिनिटं ऐकत होता आणि सारखं एकदम हे बरोबर नाही, बरोबर नाही, सरकारनं त्या जनतेला सांभाळायला पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं पाहिजे, कायदा काय करायला, पोलीस काय करायला असं विचारत होतं. ते सरकारी वकील म्हणतात ते काही नाही, ते बदलायला लागतंय. मग शेवटी म्हटलं हाय पॉवर कमिटीनं निर्णय घ्यावा म्हटलं, आणि मग हाय पॉवर कमिटीला सांगितलं. आणि मग हाय पॉवर कमिटी तर ते पण मॅनेजच, आधीचा खोटा रेकॉर्ड आता खोटं करून नेलंय म्हटल्यानंतर सगळं खोटं करून परत आणायला पाहिजे की.
मग काय केलं की सगळं खोटं करण्यासाठी मग म्हटले त्याला एक परत नांदणीच्या त्या माधुरी हत्तीनीवर उपचार करण्यासाठी 10-12 कोटी रुपये खर्च येणार आहे, त्याला वेगवेगळ्या सुविधा द्याव्या लागणार आहेत असं सांगितलं. मग ते कोण खर्च करायचा? मठानं सांगितलं आम्ही जमीन देतो, 6 एकर जमीन द्यायची तयारी दाखवली. मग त्याला 12-13 कोटी जे काही खर्च येणार आहे ते अंबानीनं घालायचं आणि ते सगळं करायचं. त्याला एक 4-5 महिने लागणार आहेत. आणि परवाच मला वाटतं एक 8-10 दिवसापूर्वी हाय पॉवर कमिटीनं शेवटचा निकाल दिला की हे सगळं करा, त्याचं पैसे खर्च झाल्याचं युटिलायझेशन सर्टिफिकेट आणून दाखवा आणि तुमचा हत्ती परत घेऊन जा, असा निर्णय त्याला द्यावा लागला. इथं जनता काय करू शकते हे दाखवून दिलं. म्हणजे कोर्ट जरी मॅचमध्ये असंच ईव्हीएम साठी लढा करावा लागेल असं मला वाटतंय. तर हे झालं.